MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
कोरठण खंडोबा गडावर 26 जानेवारीला परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज पुण्यतिथी सोहळा. श्री क्षेत्र कोरठण. लाखो भाविकांचे कुलदैवत आणि श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान कोरठणगड, मुक्काम पोस्ट पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या तीर्थक्षेत्रावर 26 जानेवारी रोजी पौष द्वादशीला परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज समाधी दिवस पुण्यतिथी सोहळा सालाबादप्रमाणे आयोजित करण्यात आला आहे. सकाळी 6 वाजता अभिषेक पूजा, सकाळी 7 वाजता होम हवन यज्ञ, सकाळी 9 वाजता परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज प्रतिमेची शाही रथातून वारकरी संप्रदायाचे दिंडी पथकासह कोरठणगडाला नगर प्रदक्षिणा मिरवणूक, सकाळी 10 वाजता हभप आकाश महाराज घोलप कोरठणगड यांचे सुश्राव्य प्रवचन, दुपारी 12 वाजता महाप्रसाद. जय गगनगिरी सेवाभावी मंडळ पिंपळगाव रोठा व कोरठणगडाचे भक्त श्री संकल्प संजय विश्वासराव, श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान मूळ मंदिराचे बांधकाम करणारे वंशज, राहणार बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या वतीने अन्नदान महाप्रसादाचे नियोजन केले आहे. श्री खंडेश्वर वारकरी शिक्षण संस्था आणि जय मल्हार विद्यालय पिंपळगाव रोठा यांचे विद्यार्थी दिंडी सोहळा प्रदक्षिणा मिरवणुकीत सहभाग राहील. शुद्ध चंपाषष्ठी दिनांक 5 डिसेंबर 1997 शुभदिनी परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांच्या शुभहस्ते 5 लाख भाविकांच्या उपस्थितीत श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान मंदिर नवीन शिखरावर सुवर्ण कलशारोहण होऊन मंदिराचा जीर्णोद्धार संपन्न झाला होता. तेव्हापासून देवस्थानचे वैभव वाढते राहिले आणि प्रसिद्धीलाही आले. शुद्ध चंपाषष्ठी दिनांक 5 डिसेंबर 2016 रोजी देवस्थानमधील ध्यान मंदिरात परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देवस्थानकडून करण्यात आली. सन 2017 पासून देवस्थानमध्ये श्री महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याचे समाधी दिवस आयोजन करण्यात येत आहेत. सर्व भाविक भक्तांनी धार्मिक विधी, होम हवन यज्ञ, दर्शन, दिंडी, प्रदक्षिणा मिरवणूक, प्रवचन, महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन देवस्थानतर्फे विश्वस्त मंडळ, जय गगनगिरी सेवाभावी मंडळ, अन्नदाते, ग्रामस्थ, भाविक भक्तांच्याकडून करण्यात आले आहे. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.